सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तमाम महापुरुषांनाही या निमित्तानं विनम्र अभिवादन. ज्यांनी शिवछत्रपती घडविले ते शहाजीराजे भोसले, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांनाही विनम्र अभिवादन. आजच्या भागामध्ये मी आपल्याला शिवाजी महाराजांच्या महानतेचे रहस्य कशा दडलेले आहे, अशा कोणत्या गुणांचा त्यांनी अंगीकार केला, त्यांची कार्यपद्धती ही त्यांच्या यशाला कशी पूरक ठरली, या अनुषंगाने काही मुद्दे सांगणार आहे. सगळेच मुद्दे, सगळ्याच बाजू सांगता येणार नाही, कारण महाराजांच्या चरित्राचं, महाराजांचा इतिहासाचं वाचन जसं रोज या देशात होते, नव्हे तर बाहेरच्या देशातील लोक वाचतात. त्यांच्यावरचं अजून संशोधन संपलेलं नाही, त्यांच्यावरचं लेखन अजून लोक संपलेलं नाही. मग कवी आहेत, साहित्यिक आहेत, त्यांच्याबद्दलचा आदर आजही तशू मात्र कमी झालेला नाही. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनाही महाराज प्रेरणा देतात. भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील महाराजांचे चरित्र वाचलं जातं. अनेकांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेतलेली आहे. हजारो लोकांचे उल्लेख आपल्याला करता येऊ शकतात. तर महाराजांनी व्यक्तिमत्वाकडून काही काय शिकण्यासारखं आहे, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने मी सांगणार आहे. महाराजांची जडणघडण होण्यामध्ये त्यांच्या आईवडिलांनी दिलेले संस्कार, शिक्षण हे अतिशय महत्त्वाचे घटक जर आहेत, तसं महाराजांच्या जो काही पाया रचला तो संस्काराचा, विचाराचा जो कसा पाया आहे, तसंच शहाजी राजांनी शिवाजी महाराजांसाठी जी काही साधनसामुग्री, मनुष्यबळ त्यांना देऊन त्यांच्या कार्याला प्रारंभ करण्याची प्रेरणा आणि सहकार्यही केलेलं आहे. त्यामुळं महाराजांनी केवळ तेवढं घेतलं आणि तेवढ्यावरच महाराज थांबलेत असं नाही. महाराजांनी स्वतःच्या सामर्थ्यावर, स्वतःच्या बुद्धिबळावर देखील महाराजांनी स्वराज्याच्या निर्मितीसाठी, स्वराज्याच्या वाढीसाठी जे काही करणं शक्य आहे त्या त्या गोष्टीही त्यांनी केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, स्वतःचं राज्य निर्माण केलं, स्वतःचा ध्वज निर्माण केला, मुद्रा निर्माण केली. आदेश देण्याची स्वतःच्या सहीने आदेशाचा अधिकार मिळवला. त्यांचा राज्याभिषेक झाला आणि ते राज्य झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांनी आणि आईनी, राष्ट्रमाता जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. स्वप्नासाठी जे काही करता येईल त्यांना ते ते सगळं केलं त्यांनी. पण हे स्वप्न सत्यात उतरण्याचं महान कार्य शिवाजी महाराजांना करता आलं. म्हणून आजच्या मुलांनी आईवडिलांचं स्वप्न जे विधायक स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि महाराजांनी निश्चयाचं जे बळ लागते कुठली गोष्ट साध्य करण्यासाठी, महाराजांच्याकडे निश्चयाचं बळ होतं. म्हणून त्यांचा निश्चयाचा महामेरू असा गौरवाने उल्लेख केलेला आहे. तर तुकोबारायांनी एका ठिकाणी असं म्हटलंय, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. महाराजांनी कोणता निश्चय केला होता? स्वराज्य निर्मितीचा निश्चय केला, संकल्प केला, स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. आपणही आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे काही विधायक साध्य करायचं आहे त्यासाठी संकल्प केला पाहिजे, शपथ घेतली पाहिजे, तरच आपण संकल्प पूर्ण करू शकतो. आज शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये, विधायक क्षेत्रामध्ये काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्ही एक पाऊल तरी पुढे जाण्याची शपथ घ्या. एक पाऊल तरी पुढे जाण्याची शपथ घ्या आणि छत्रपती शिवरायांचा एक तरी गुण घेण्याची शपथ घ्या. तर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवराजे रायांची आपण जयंती केली, साजरी केली, याचा एक आपल्याला आनंद वाटेल.
तर आई वडिलांविषयीची कृतज्ञता हा जरी गुण आपल्याला घेता आला तर आपल्या व्यक्तिमत्वाला झळाळी यायला, व्यक्तिमत्व उंचीवर जायला मदत होईल. आणि जे जे महापुरुष झालेत, जे जे महापुरुष झालेत त्यांच्या मनामध्ये आईवडिलांविषयीची कृतज्ञता, आदर आणि त्यांनी सांगितलेल्या विधायक मार्गावर ते चालले. आता आणखीन एक महत्त्वाची मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवाची बाजी लावून आणि स्वराज्य निर्मितीचं जे स्वप्न त्यांच्या आईवडिलांनी पाहिलं ते परिपूर्ण करण्यासाठी, स्वप्न सत्यात आणण्यासाठी अखंड सावधान राहून अखंडित प्रयत्न करण्याचा संकल्प केला. त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली मुठभर मावळ्यांच्या सोबत, म्हणजेच म्हणजे मावळे म्हणजे त्यांचे सैन्य, त्यांचे सैनिक, त्यांचे साथीदार या अर्थानं. मावळे म्हणजे मामा नाही. तर मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, आपणालाही मी सांगत होतो की महाराजांकडून शिकण्यासारखा जे गुण आहे, तर महाराजांनी एक ध्येय ठरवलेलं होतं. आपणही एक ध्येय ठरवलं पाहिजे. ध्येय न ठरवता केलेली वाटचाल म्हणजे होका यंत्रा नसतानाचं जहाज आहे मित्र. जहाज जेव्हा जातं त्याला जर होका यंत्र नसेल तर ते जहाज तीरावर जाऊ शकत नाही. तसं जीवनाची ही जी वाटचाल आपल्याला योग्य दिशेनं आणि योग्य ठिकाणी न्यायची असेल तर शिवरायांकडून आपण शिकलं पाहिजे ध्येय निश्चिती. महाराजांनी जे स्वराज्य निर्मितीचं ध्येय ठेवलं त्यासाठी आपलं समर्पित आयुष्य समर्पित केलेलं आहे, आयुष्य समर्पित केलेलं आहे, हे आपण गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे. केवळ ध्येय ठरवणे आणि सोडून विसरून जाणे, आपणही बऱ्याचदा ध्येय ठरवतो ना, संकल्पही करतो ना, नववर्ष आला की, आणि पुन्हा सोडून देतो. माकडाच्या गोष्टीसारखी आपली अवस्था आहे. तर महाराजांनी जसं घार हिंडे एकाशी चित्त तिचे पिल्लापाशी, तसं महाराजांनी आपलं चित्त आपल्या ध्येयाप्रती कधीच विचलित होऊ दिलं नाही. मग त्यासाठी संकट आले, अडथळे आले, अडचणी आल्या, समस्या आल्या, प्रश्न आले. महाराजांनी विचार केला, समस्या आहे तिथं उत्तर आहे.
समस्या आहे तिथे समाधान आहे, प्रश्न आहे तिथे उत्तर आहे. अडचणी आणि अडथळ्यावर मात करता येते हे महाराजांनी जगाला शिकवलं. बऱ्याच जणाला असं वाटते आपण ध्येय ठरवावं, हे मैं हे करूंगा वह करूंगा, असं आपण ठरवतो. पण ते केवळ ठरवल्याने इच्छा आहे मागणीची, पण त्याला पैशाचं पाठबळ जसं लागतं ना, तसं ध्येयपूर्तीसाठी कष्टाचं पाठबळ लागतं, इतर अनेक साधनेचं पाठबळ लागतं आणि साधनांचंही पाठबळ लागतं. महाराजांनी ध्येय ठरवलं आणि त्यासाठी आवश्यक जी साधना लागते. आता महाराजांना युद्धचे प्रसंग आले, काही युद्ध मोहिमावर महाराज स्वतः गेले. सगळेच प्रसंग मी सांगणार नाही. शाहिस्ते खानाला धडा शिकवता महाराजांनी स्वतःच्या हातात तलवार घेऊन त्यांची बोटं छाटल्याचं प्रकरण आपण बघितलेलं आहे. तर त्यासाठी जे सैनिकाच्या अंगी जे शस्त्र चालवण्याचं जे प्रशिक्षण घेणं लागते ते महाराजांनी घेतलेलं आहे. ते उत्कृष्ट सैनिक होते आणि उत्कृष्ट सेनापती होते. सैन्यांनाही प्रेरणा प्रोत्साहन देणारे होते. केवळ काही राजा असे होते, तुम्ही लढा मी कपडे सांभाळतो, म्हणजे घरी झोपून राहतो, अशा पद्धतीचे काही राजे होऊन गेले या जगामध्ये. महाराजांनी प्रत्येक गोष्टीवर जातीने लक्ष दिलं. ही गोष्ट आपण त्यांच्याकडून शिक. म्हणून तुम्हाला तुमचा उद्योग यशस्वी करायचा असेल, तुम्हाला तुमचं शिक्षण पूर्ण करायचं असेल, तुम्हालाच कष्ट घ्यावे लागतील. काही जण आईवडिलांना होमवर्क करायला सांगतात, तुम्हीच करून द्या, चित्र काढून द्या, वही लिहून द्या, सगळं. महाराजांनी जर तुम्हीच मला किल्ले जिंकून द्या आणि माझं सिंहासन आणा, मला सिंहासनावर बसवा आणि माझा राज्याभिषेक करून घे टाका असं म्हटलं नाही. महाराजांनी पराक्रमाच्या बळावर स्वराज्य निर्माण केलं, सिंहासन निर्माण केलं. तर मी सांगत होतो ती साधना, शारीरिक साधना असेल, मानसिक साधना असेल, मनाची तयारी खूप महत्त्वाचं असते. कारण आधी युद्ध हे प्रत्यक्ष रणांगणावर जिंकण्या अगोदर ती मनात जिंकली जातात आणि जिंकणारं मन हे निर्भय राहतं, आत्मविश्वासी असतं, खंबीर राहतं.
महाराजांनी पराक्रमाच्या कथा, त्यांच्या वडिलांचा पराक्रम, दक्षिणेतला त्यांचा शहाजीराजांचा पराक्रम त्यांनी पाहत होते, अनुभवत होते. मालोजीराजे भोसल्यांपासून, आजोबापासून त्यांच्या त्यांच्या घराण्याला परंपरा आहे, त्या अगोदरपासून आहे. त्या परंपरेचा त्यांना त्यांना माहिती होती. आई तिकडे, आईचे वडील लखुजी राजे, आईनी घेतलेलं शिक्षण, राष्ट्रमाता जिजाऊंनी घेतलेलं शिक्षण त्यांनी पाहिलं, प्रशिक्षण घेतलेलं त्यांनी पाहिलेलं आहे. भालाफेकाचं असेल शिक्षण, दांडापट्टा चालवणे असेल, घोड्यावर वर स्वार होणे असेल, तलवार चालवणे असेल, हे सगळं शिक्षण राष्ट्रमाता जिजाऊंनी घेतलेलं होतं. आणि ह्या सगळ्या, आणि वडील तर शूरसेनापती होतेच. या सगळ्या संस्काराचा मुळे महाराजांनी हे एका सैन्याला, एका सेनापतीला लागणारे सगळे शिक्षण आणि प्रशिक्षण त्यांनी घेतलं. कारण कुठलाही महाराजांकडून ही गोष्ट आपण शिकली पाहिजे. तुम्हाला ज्या क्षेत्रात मोठं व्हायचंय त्या क्षेत्रातील तुम्हाला शिक्षण आणि प्रशिक्षण अतिशय गरजेचं असते. आणि या शिक्षण आणि प्रशिक्षणाला संस्काराचा ठेवा गरजेचं असतो. महाराजांकडनं शिकण्यासारखं आहे निर्व्यसनीपणा. महाराज निर्व्यसनी होते. महाराज कधी क्रूर नव्हते, महाराज शूर होते. महाराजांनी शस्त्र चालवले, पण ते हरामखोर, धर्मांध, क्रूर लोकांच्या विरोधात चालवले, सामान्य माणसांना वर शस्त्र त्यांनी चालवले नाही. म्हणून या अर्थानं महाराज शूर हा माणूस क्रूर्यानं वागत नाही, म्हणजे विकृतीनं वागत नाही, निष्पापांना त्रास देत नाही, हा पाप्यांना, दुष्टांना चा संहार नक्की करतो. म्हणून महाराजांचं हे जे विचारावर जे ते त्यांची श्रद्धा होती, विधायक विचार, मानवतेचं कल्याण, बुडती हे जन न देखेवे डोळा, म्हणून कळवळा येतो असे. तत्कालीन परिस्थितीचा विचार केल्यानंतर ज्या संकटामुळे समाज परेशान होता ते हिरवं संकट दूर करण्यासाठी महाराजांनी आपला जीव धोक्यात घातला. म्हणून आपल्यालाही जीवनामध्ये काही संकट येतात, समस्या येतात, अडचणी येतात, अडथळे येतात, तेव्हा बऱ्याचदा आपण निराश होतो, उदास होतो आणि मग आपलं ध्येय सोडून देतो. असं जर घडत असेल तर माणूस मोठा होत नाही. महाराजांच्या समोर संकट नव्हते काय? या शिवाजी राव भोसले आणि व्हा छत्रपती असं त्यांना कोणी म्हटले की काय? अरे शिव छत्रपतींचा मार्ग हा काटेरी असतो, आपण तो लक्षात घेतला पाहिजे. तर महाराजांनी कडून आपल्याला हे शिकायचं आहे, यशाच्या मार्गात काटे असतात. यशोगाथा आपल्याला जर निर्माण करायची असेल तर कष्टांची गाथा आपल्याला लिहिता आली पाहिजे. म्हणजे कष्ट करता आले पाहिजे या अर्थानं, व्यथा सहन करता आल्या पाहिजे, संयम ठेवता आला पाहिजे. संयमाचे शिखर होते महाराज. जसे निश्चयाचे महामेरू होते ना, तसे संयमाचे शिखर होते. किती संयम बाळगावा. पुरंदरचा तह झाला, पुरंदरचा तह तुम्ही वाचा. स्वराज्य संपलंय असं वाटलं होतं. आग्र्याला महाराजांना अटक झाली. हा स्वराज्य निर्माता संपलाय असं वाटत होतं लोकांना. बघा, या संकटातून महाराजांनी किती सही सलामत पद्धतीनं पुरंदरमध्ये जे गमावलं ते परत मिळवलं महाराजांनी. तशी परिस्थिती होती. आणि महाराजांकडून हे शिकण्यासारखं आहे, जेव्हा चाल करणे, चाल करून पुढे जाणे, पुढे जाण्यामध्ये जिथं हित आहे महाराज पुढे गेले. आणि परिस्थिती जर पुढे जाण्यासाठी अनुमती नाही देत आता आणि तिथे मागे येणे हीच अनिवार्यता आहे त्या परिस्थितीची, तेव्हा महाराजां मागे आले. बऱ्याचदा मित्र आपल्याला सुद्धा आपल्याही जीवनात असे काही प्रसंग येतात, तिथं आपलं बरोबर असूनही आपल्याला मागे यावं लागतं. आपल्याकडे सामर्थ्य असू शकते, पण कधी कधी आपल्याला तिथेही मागं यावं लागतंय. काही गोष्टीसाठी काही गोष्टीचा त्याग करावा लागतो.
महाराजांनी तत्कालीन परिस्थितीचा विचार करताना जो काही लाखो सैन्यांनीशी पराक्रम चालून येणारा जो दुश्मन, त्या दुश्मनाच्या समोर महाराजांनी तह स्वीकारला पुरंदरचा. महाराज आग्र्याला गेले. आग्र्यामध्ये महाराजांना अटक झाली, पण तिथं महाराजांनी अतिशय संयमाने राहून, अतिशय चातुर्यांनी आपली सुटका करून घेतली आणि स्वराज्यातील जनतेने सुटकेचा <clears throat> आनंदही साजरा केला. पण ही सुटका देखील अतिशय चातुर्याने जशी होती, तेव्हाच महाराज <clears throat> स्वराज्यात येईपर्यंत, जिजाऊंच्या समोर जाईपर्यंतही महाराजांनी गुप्त वेशामध्ये, दुसऱ्या पोशाखामध्ये महाराज आले. म्हणजे मला बऱ्याच जणाच्या वाटत कोण काय करते, कोण खाऊन घेते, कोण बघतो करतो, अशी भाषा असते. एखादा जसा, आणि ते बऱ्याचदा आत्मघातकी ठरते. म्हणून परिस्थितीचं भान लक्षात घेऊन ज्या ज्या वेळी जे जे जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे, हा सल्ला, हा संदेश संत तुकोबारायांनी दिलेला आहे आणि महाराजांनी त्या संदेशाचं तंतोतंत पालन केलेलं आहे. आता तर तिथं जर महाराज हो आता सुटलो, चला या, कोण काय करते ते करता बघूया, चला कोणात हिंमत आहे, असं जर म्हणून म्हणाले असते तर महाराजांना शत्रूच्या सैन्याने पकडलं असतं. महाराजांनी त्या ठिकाणी गुप्त वेशात जाणं, वेगळ्या पोशाखातून जाणं, वेगळ्या मार्गानं जाणं, त्या ठिकाणी शंभूराजे दोघेही स्वराज्याचे आधारस्तंभ जातील म्हणून महाराज एक शंभूराजाने एका ठिकाणी ठेवलेलं होतं. तर ही गोष्ट सुद्धा शिकण्यासारखी आहे. महाराजांनी माणसं जोडली होती विश्वासाची, म्हणून महाराज त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी माणसाची योजना करू शकले. म्हणून विश्वासाची माणसं निर्माण करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि महाराजांनी माणसं जसे जोडले, माणसं घडवले, माणसांना त्यांनी जीव लावला आणि माणसांनी देखील त्यांना जीव लावला. हे अतूट नातं, मानवतेशी जोडलेलं, माणसाशी जोडलेलं नातं, ही सुद्धा एक महाराजांकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. तानाजी मालुसरे यांच्या लढाईचा जो प्रसंग आहे, म्हणजे कोंढाणा किल्ला घेण्याचा जो प्रसंग आहे, हा कोंढाणा किल्ला घेत असताना तानाजी मालुसरे यांना वीरमरण आलं. खरं तर तानाजी मालुसरे यांच्या घरी त्यांचे मुलगा रायबांचं लग्न ठरलेलं होतं. तेव्हा ठीक आहे, महाराजांनी विचार केला, ठीक आहे तुम्ही थांबा लग्नाला, आम्ही बघूया म्हटल्यानंतर महाराजांचा रोख लक्षात घेऊन आणि महाराजांची स्वराज्याविषयीची तळमळ लक्षात घेऊन आणि अशा प्रसंगी आपण आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे हा निश्चय केला. मडे झाकुनी करती पेरणी, या तत्वाने तानाजी मालुसरेंनी आपले बाजूला ठेवलं लग्न मुलाचं, लग्न मुलांचं बाजूला ठेवलं आणि बाजी प्रभू देशपांडेंनी आपला जीव धोक्यात घातला. असे जीवाला जीव देणारी माणसं महाराजांना मिळाले. नाहीतर ठीक आहे महाराज येतो मग आता रजेवर आहे, सध्या माझ्या मुलाचं लग्न आहे म्हणून थांबले असते. बाजीप्रभू देशपांडेंनी पावनखिंड लढवताना महाराज नाही ते खूप जास्त आले होते, आता काही मला शक्य झालं नाही म्हणून आलो पळून म्हणता आला असतं. हजार मेले तरी चालते पण हजाराचा पोशिंदा मरता कामा नये म्हणून शिवाजी महाराजांना पुढे पाठवून बाजी प्रभू देशपांडेने पावनखिंड लढवली आणि स्वराज्याचा जीव वाचवला. ही गोष्ट आपण यासाठी निरपेक्ष पद्धतीने या सगळ्या चरित्राकडे आपण बघितलं पाहिजे. म्हणून मला या निमित्तानं सांगायचं आहे. तर मला हे सांगायचं होतं, महाराजांवर असा जीव लावला तसाच मग तानाजी मालुसरे यांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळी स्वतः राष्ट्रमाता जिजाऊ उपस्थित राहिल्या आणि कोंढाणा किल्ला सर करत असताना हा सिंह आपला गेला ही भावना महाराजांना सद्गदित केली. गड आला पण सिंह गेला असा उद्गार मनोमनी काढून महाराजांनी कोंढाणा किल्ल्याचं नाव सिंहगड ठेवलं. हा गड जेव्हा एखादं त्यांचंही नाव देता आलं असता, पण महाराजांनी कुठल्याही गडाला आपलं नाव दिलेलं नाही.
तर ही दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सातत्य नावाची जी गोष्ट आहे महाराजांकडून शिकण्याची गोष्ट आहे. बऱ्याचदा आपण काही गोष्टी सुरू करतो, सोडून देतो, सुरू करतो, सोडून देतो, सुरू करतो, सोडून देतो. आरंभवीर, थोडं आरंभ करायचं, सोडून द्यायचं. तुम्ही स्वतःला विचारा, अनेक चांगल्या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात केली होती, ते सोडून दिल्यात आणि त्यानंतर आपण त्या आजही आपल्याला त्या गोष्टीची आठवण येते. त्या गोष्टी जर आपण सातत्याने आजही केल्या असत्या तर आज आपण कुठल्या कुठं गेलो असतो. पण बऱ्याच गोष्टी धरसोड वृत्ती हे अपयशाचं कारण आहे. महाराजांनी स्वराज्याचा घेतलेला ध्यास कधी सोडला नाही. म्हणून आपण हे शिकलं पाहिजे महाराजांकडनं की जे एखादा विधायक ध्येय, सगळे काही साध्य करता येणार नसतात ध्येय माणसाला. एखादं ध्येय ठरवून ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण, आपलं जे काही संचित आहे ते एकवटून जे काही पासून ज्या गोष्टीपासून आपण वंचित आहोत त्या गोष्टी साध्य केल्या पाहिजे आणि समाज ज्या गोष्टीपासून वंचित आहे त्यांनाही त्या गोष्टी साध्य करून दिल्या पाहिजे. हा महानायकाचा ध्यास असतो. हा म्हणून छत्रपती शिवराय महानायक आहेत. म्हणून त्यांनी सातत्याने महाराजांकडून धीर, आग्रा प्रसंगातही आपल्याला लक्षात येते, धीर धरला महाराजांनी, योग्य वेळी सुटका करून घेतली. धीरा पोटी, एका तुकोबारायाने एका ठिकाणी म्हटले, धीरापोटी फळे रसाळ गोमटी, धीरा तुका म्हणे धीरा विन कैसा होतो हिरा. हा हिरा जगाला मिळाला तो, नाहीतर धीर जर धरला नसता त्या ठिकाणी गडबड केली असती तर त्या ठिकाणी हा स्वराज्याचा सूर्य आग्र्यात मावळला असता कदाचित. जसं संभाजी महाराजांचा घात या क्रूरकर्म्या औरंगजेबाने केला तसा महाराजांचा कदाचित घात झाला असता मित्रांनो. मग महाराजांनी अतिशय धीरानं त्या प्रसंगाचा सामना केलेला आहे. आणखीन काही एक महत्त्वाच्या एक दोन गोष्टी मी आपल्यासमोर सांगू इच्छितो. आणि महाराजांकडचा जो आत्मविश्वास होता, आत्मविश्वासाच्या जोरावरच यशाचं ईश्वर निर्माण करतं, ध्येयाला साकार करतायत.
आत्मविश्वास गमावलेली माणसं गर्भगळीत होऊन जीवन जगतात. महाराजांनी आत्मविश्वास ठेवला, आपण स्वराज्य निर्माण करू शकतो. जगातली कुठली शक्ती आपल्याला स्वराज्य निर्मितीपासून बाजूला ठेवू शकत नाही. प्रत्येक पाऊल माझं ध्येय स्वराज्य निर्मितीच्या दिशेने जात आहे आणि मी स्वराज्य निर्माण करत आहे, करत आहे. हा सकारात्मक मंत्र स्वतःला देत देत आयुष्यभर वाटचाल केली आणि स्वराज्य निर्माण केलं. मित्रो, महाराजांकडनं ह्या सगळ्या गोष्टी, संतांचे विचार महाराजांनी अनुसरले. संत तुकाराम महाराजांविषयी त्यांच्या मनात आदर होता. संत तुकाराम महाराजांनाही त्यांच्याविषयी आदर होता. ही गोष्ट आपण इतिहासाला साक्षी आहे. म्हणून संतांविषयी आदर बाळगून जीवनाची वाटचाल करणं हा देखील शिवरायांकडून, शिवचरित्राकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. आईवडिलांविषयीचा आदर, संतांविषयीचा आदर, चांगल्या मूल्यांविषयीचा आदर आणि अखंडित कष्ट. म्हणून त्यासाठी मनाची साधना, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाचे मन घडवणं जग घडवणं असते. ते मन घडवलं महाराजांनी. हे गोष्टी आपल्याला शिकत शिकत वाटचाल करूया. महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराजांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.